एक दहा रुपयाच्या चार्जिंग मध्ये ती सव्वाशे किलोमीटर एकशे पंचवीस किलोमीटर जवळ जवळ चालते दिवसभर दिवसभर हो इकडे दोनशे रुपयाचे पेट्रोल मध्ये दिवस, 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 दिवस काढावा लागतो हे बघा हे जे सॉकेट आहे इकडे बघा हे आपण लावलं हे बघा गेलं लागलं हे आता हे जे स्विच आपले पिन हे फक्त आपल्याला काय करायचं नॉर्मल बोर्ड नॉर्मल लावून टाकायची आणि काही इंडिकेट वगैरे तुम्हाला मजबूती कसं मजबूती आपण ग्रामीण भागामध्ये खराब रस्त्यांना टाकू शकतो त्याच्यावर खताची पोतळी म्हणा किंवा आपलं जे पाणी वगैरे किंवा जे बी आपलं वजपाच शेताचा माल थोडा विनायचा त्याच्यावर तो नेऊ शकतो आरामशीर चालते ते बरोबर पेट्रोलच्या किमती वाढल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे शेतामध्ये कितीही उत्पन्न कमी झाले तर प्रवास मात्र काही टाळता येत नसल्याने प्रवास करणे ही दैनंदिन जीवनातली आवश्यक गरज झालेली आहे पेट्रोलच्या खर्चाला कंटाळून अनेक शेतकरी आता एडीएमएस इलेक्ट्रिक बाईक खरेदी करताना दिसत आहेत गाडीचा लुक स्टाईलिश डिझाईन आकर्षक हेडलाइट्स ट्यूबलेस टायर्स व इतर फीचर्समुळे या गाडीला शहरी भागासह ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे गाडीला डिजिटल स्पीड मीटर्स असून बॅटरी लेवल आणि स्पीड संदर्भात डिजिटल सूचना मिळतात ज्यामुळे गाडी चालवणे आल्हाददायक होते एडीएमएस इलेक्ट्रिक बाईकमध्ये पुढे जाण्यासाठी तीन गिअर असून रिव्हर्स साठी एक गिअर देण्यात आलेला आहे रिव्हर्स गिअरची सुविधा असल्याने गाडी मागे वळविणे अगदी सोपे जाते गाडीमध्ये मोबाईल चार्जिंग करण्यासाठी एक प्लग देण्यात आलेला आहे यामुळे मोबाईल मधील चार्जिंग संपली तर लगेच तुम्हाला तुमचा मोबाईल चार्जिंग करता येतो ए डी एम एस इलेक्ट्रिक बाईकच्या पाठीमागे आकर्षक लाईट असून गाडीचे इंडिकेटर देखील आकर्षक पद्धतीने डिझाईन करण्यात आलेले आहेत गाडीचा स्पीड कंट्रोल करण्यासाठी डिस्क ब्रेकची सुविधा देखील यामध्ये देण्यात आलेली असल्याने चालक गाडीच्या गतीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवू शकतो ग्रामीण भागातील खडतड रस्त्यावर देखील ए डी एम एस कंपनीची ही इलेक्ट्रिक बाईक तुमचा प्रवास अगदी आरामात करू शकते गाडीचा लूक अगदीच आकर्षक असल्याने ग्रामीण भागामध्ये दिवसेंदिवस ए डी एम एसच्या इलेक्ट्रिक बाईकची क्रेज वाढतच चाललेली आहे गाडी चालवताना अगदी कमी आवाज येतो शिवाय धूरविरहित असल्याने पर्यावरणाची हानी देखील होत नसल्याने अगदी पर्यावरणपूरक अशी ही ए डी एम एस कंपनीची इलेक्ट्रिक बाईक आहे एवढेच नव्हे तर गाडीची मजबूती देखील जबरदस्त आहे गाडीची बॉडी एक्रोलिक तंत्रज्ञान वापरून बनवली असल्यामुळे यामुळे गाडीची मजबूती भक्कम होते मित्रांनो नमस्कार आज आपण आलेलो आहोत प्रल्हाद इच्छे यांच्या शेतामध्ये शेतकरी बांधवांचं जे उत्पन्न आहे ते कमी होत आहे परंतु गरजा ज्या आहे त्याच आहे उदाहरणार्थ शेतकऱ्यांना किती जर कितीही कमी असू द्या त्यांना जर जाय फिरायला जायचं जा, किंवा मार्केटमध्ये जायचं असेल जा, बाजारात जायचं असेल तर जा, त्यांना गाडी ही लागतेच मोटरसायकल लागतेच त्यामुळे पेट्रोलचा खर्च वाचवण्यासाठी प्रल्हाद इच्छे यांनी एक अशी वेगळी आयडिया या ठिकाणी आणलेली आहे या बाईकला अजिबात पेट्रोल लागत नाही कसलाही खर्च नाही त्यामुळे कुतूहल म्हणून आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांनी पेट्रोलची बाईक सोडून ही बाईक का आणली हे आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत तर नमस्कार नमस्कार आ, मला एक सांगा तुमच्याकडे पेट्रोलची तर गाडी होतीच ना मग या गाडीची तुम्हाला आवश्यकता काय वाटली पेट्रोलची गाडी होती पण पेट्रोलच्या गाडीने नेहमी पैसा नेमी पेट्रोल नेमी पेट्रोल दररोज पेट्रोल टाकून टाकून पैसा आवक नहीं। लागल नहीं। एक तर उत्पन्न दिवसेंदिवस कमी निघतंय आणि त्याच्यानंतर पैसा असं सा, गव्हर्नमेंट सारखं गेले की दर महिना झाला पैसा बरोबर कुठेतरी पैसे वाचले पाहिजे कामही झालं पाहिजे आणि शरीराला आराम मिळाला पाहिजे हिशोबानं मी ही गाडी घेतली गाडीचं चालक किती दिवस झाले तुम्ही मी आठ ते दहा दिवस झाले गाडी घेऊन ये आणि नियम आराम भी कुठं प्रदूषण नाहीये तिचं कुठं घर घर आवाज नाही सर्व्हिसिंगचं काम नाहीये आणि विशेष म्हणजे एक दहा रुपयाच्या चार्जिंग मध्ये ते सव्वाशे किलोमीटर एकशे पंचवीस किलोमीटर जवळजवळ चालते दिवसभर दिवसभर हो इकडं दोनशे रुपयाच्या मध्ये दिवस काढावा लागतो दोनशे रुपये येण्याचं म्हणजे ते आणावं लागते कुठून या गाडीचा असं आहे की या दहा रुपयाच्या चार्जिंग दिवसभर मी चालते प्रदूषण नाही कोण धुवा नाही काही नाही का आणि विशेष म्हणजे निम आराम गाडी आहे मजबूती कस का आता मजबूती आपण ग्रामीण भागामध्ये खराब रस्त्याना बी टाकू शकतो त्याच्यावर खताची पोतडी म्हणा किंवा आपलं जे पाणी वगैरे किंवा जे बी आपलं व जपाचं शेताचा माल विनायचा त्याच्यावर नेऊ शकतो आरामचीर चालते ते बरोबर हे असं म्हणजे खत वगैरे काही टाकणार लोडिंगचा काही प्रॉब्लेम लोडिंगचा ताण नाही आणि पिकअप खूप चांगलं आहे तिचं इतर पेट्रोलच्या गाड्या एवढंच पिकअं ताण कुठलाच आणि गव्हर्नमेंट बी सपोर्ट करत वाहने घ्या ई वाहने म्हणजे काळाची गरज असते ई वाहनाचा टाइम आलेला आहे कारण इथं पैसा देऊन प्रदूषण पर करून घ्या कमराची मनके बोडून घेणार अर्थ नाही ना किती निम आराम आणि कमी खर्चात आणि योग्य टायमामध्ये सगळी काम झाले पाहिजे ई वाहनाचीच गरज आहे ना म्हणजे आता एक ते दोन वर्षामध्ये जी गोष्ट घडणार आहे ती यांना अगोदर कळली त्याच्यामुळे यांनी ते पेट्रोल गारा सोडून ही गाडी यांनी या ठिकाणी घेतलेली आहे कारण एक ते दोन वर्षानंतर पूर्ण ट्रेंड असा असणार आहे की संपूर्ण लोक या ई बाईकडे वाहणार आहे याच बाबीचा विचार करून प्र्हाला दिच्छे यांनी ही ई बाईक घेतलेली आहे ई बाईक घेतल्यामुळे त्यांचा खर्च तर वाचलाच शिवाय त्यांचे जे मानेचे प्रॉब्लेम होते ते देखील सॉल्व्ह झाले आणि गाडी मजबूत असल्यामुळे त्यावर एक म्हणा दोन म्हणा किंवा काही खत असेल ते पण ते घेऊन शेतामध्ये जाऊ शकतात रस्त्याचा काही प्रॉब्लेम नाही दोन सीट तीन सीट दोन ते तीन सीट यांचा प्रत्यक्ष अनुभव आहे ही गाडी सर्व्हिसिंग विशेष सर्व्हिसिंगची गरज नाही सर्व्हिसिंगची भी गरज नाही म्हणजे याच्यामध्ये इंजनच नाही दुसरी गोष्ट नाही समजा पण इथं घरी जर चार्जिंग केली तीन ते चार तास चार ती चार्जिंग झाली म्हणजे एक सव्वाशे एकशे पंचवीस किलोमीटर चालू शकते आणि पॉईंट वर जर घेतली समजा तर एक वीस मिनिटात चार्जिंग होते आता इथून पुढे सर्व चांगलं पॉईंट सुरू होतो याला चार्जिंगची किती सुविधा असं असायचं चार्जिंगची सॉकेट येतं थिप्ट गाडीमध्ये चोरी बी जाऊ शकत नाही ते बिलकुलच नुसतं धक्का लागला तरी आवाज देत होती बाईक ई बाईक आहे ई बाईक सर्वात महत्वाच तसा काळ बदलतो आपला बर त्या हिशोबाने आपल्याला बदलावं लागतो बदलावं लागतं बरोबर काय जसं एखादी मार्केटला नवीन गोष्ट आली आपण ऍक्सेप्ट करत नाही पण भविष्यामध्ये नंतर आपण काय म्हणतो अरे यार त्यावेळेला जर ही गोष्ट मी केली असती आज रोजी मी सफल असतो सफल असतो माझं भविष्य बनलं असतं बरोबर पण काही गोष्टी आपण ऍक्सेप्ट न केल्यामुळे आपण मागे जातो बरोबर आणि काळाची गरज अशी असते जसा काळ बदलतो तर काळासोबत आपल्याला जायला पाहिजे त्या हिशोबाने हा जो जमाना आहे आता सध्या इलेक्ट्रिक बाईक्स आहे आणि सर्वात महत्वाचं प्रदूषण खूप वाढलेलं आहे बरोबर गव्हर्नमेंटचा पूर्णपणे शंभर टक्के सपोर्ट आहे की प्रदूषण मुक्त वाहन ते हिशोबाने ऍडमन्स जी बाईक आहे ही बाईक कंपनी लॉन्च केली या बाईक वैशिष्ट्य अशा आहे की आपण हिला फक्त चार्ज करायचं बरं चार्ज सर हिला चार कमीत कमी चार तास चार्जिंग करावं लागते आप आपल्या घरगुती घरी गर, केली तर आणि जर का हो। आपण बाहेरचे स्टेशन आज ओपन होऊ लागले गवर्नमेंटच्या माध्यमातून आपण जर स्टेशनला जर समजा चार्ज केलं तर फक्त लागतात वीस ते पंचवीस मिनिट लागतात पंचवीस मिनिट बरोबर आणि खर्च जर म्हटलं या गाडीचा फक्त दहा ते पंधरा रुपये बस बरोबर पंधरा मिनिट पंधरा रुपये हो पंधरा रुपये दिवसभर पण आता गाव पातळीवर जे खेडेगाव आहेत त्या ठिकाणी या गाडीची जी ई बाईक आहे जी इलेक्ट्रिक बाईक आहे पाहिजे तशी जागृती नाही अजूनही लोक म्हणजे घाबरतात घ्याव की नाही बरोबर या संदर्भात तुम्ही काय सर मी तुम्हाला काय बोललो आता काहीतरी स्पोर्ट होतो ते सांगतो तुम्हाला आताच तुम्हाला काय म्हटलं मी की एखादी नवीन गोष्टीचा आविष्कार झाला तर समाज त्या गोष्टीला ग्रामीण भागात असो किंवा शहरी भागात असो लवकर ऍक्सेप्ट करत नाही बरोबर कशामुळे करत नाही की आपण बदलायला तयारच राहत नाही जुनं जसं जी रूढी परंपरा आहे त्यानुसार आपण काय म्हणतो नाही बाबा ह्या रस्त्यानं मागचे बाकी लोक गेले मला पण त्याच्या जायचं पण सर बदलल्याशुप आपल्याला माहिती का नाही आता याची विशेषता अशी या आहे की नवीन नवीन का जसं तुम्हाला एक उदाहरण देतो मी सुरुवातीला गॅस जो होता गॅस आला होता मार्केटला गॅस सिलेंडर पण लोकांचं काय भ्रम होता नाही स्फोट होतो आणि घरामध्ये आपल्याला ते नको घातक आहे हळूहळू लोकांना याचं महत्व कळत गेलं गॅसचं जसं कळत गेलं आज काय होतं ते गॅससाठी काय होतं लाईन लागते लाईन लागते तसा एक दिवस याचा आणि अटल सिद्ध आहे कारण काय सर की येणाऱ्या काळामध्ये सांगायचा मुद्दा असा आहे की खर्च कमी आहे गाडीचा झिरो खर्च आहे याला कुठल्या प्रकारचं मेंटेनन्स नाही याला तुम्हाला कुठल्या याच्यामध्ये ऑइल टाकायची गरज नाही फक्त आणि फक्त तुम्हाला याला चार्ज करायचं आणि दिवसभर फिरायचं दुसरी गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल चार्जर आहे बाईक मध्ये जर तुमचं समजा मोबाईल हे झाला असेल ठिकाणी ते चार्जर लावू शकता तिसरा विषय याच्यामध्ये जीपीएस जीपीएस म्हणजे ही जर गाडी चोरीला गेली तर तिचा शोध लागू शकतो अच्छा कुठे कुठे जाऊ असो तिसरी गोष्ट अशी की ह्या गाडीचं जे आहे तुम्हाला मजबूतीमध्ये जर म्हटलं तर नंबर एक तुम्ही वरती एक दोन तीन चार किती बसू शकता याच्यामध्ये कुठला महाल भाग तुम्हाला न्यायचं तुम्ही देऊ शकता आणि ग्रामीण भागात तुम्ही शेतामध्ये असू शकता किंवा कच्च्या रस्त्याने असू शकता कुठेही घेऊन जाऊ शकता सगळे टेस्ट झालेली आहे पूर्ण पण झालेली आहे आणि भारतामध्ये ह्या गाडीचा प्रचार प्रसार जो आहे खूप जोरात चालू आहे आता फक्त विषय काय ज्या ठिकाणी नवीन गेला त्या त्या ठिकाणी काय थोडस वेगळं वाटत लोकांना अरे नवीन काहीतरी आलं मग एकाने घेतली दुसरा घेतो तिसरा घेतो चौथा घेतो बरोबर काळाची गरज ज्यांना आता या शेतकऱ्यांना महत्व कळलं बरोबर बर यांनी घेतली त्यांच्या बघून अजून आता या ठिकाणी अवेअरनेस होणार सर एक याच्यामध्ये मुद्दा असा आहे की यांनी घेतली समजा आता दुसऱ्या व्यक्तीला हे कळालं की पेट्रोल शून्य गाडी आहे बरोबर आता यांना खर्च किती येतो काहीच नाही सांगतो यांच्याच बरोबरीला दुसऱ्याचा खर्च किती येतो सांगतो मला आता साधारणतः जर आपण दुसरी गाडी घेतली पेट्रोलची गाडी घेतली शंभर रुपये खर्च धरून चला तुम्ही बरोबरचा किती शंभर शंभर धर आपण शंभर मध्ये किती चालते किती पन्नास किलोमीटर चालते पन्नास किलोमीटर साठ दर आपण शंभर रुपयामध्ये एक लिटर पेट्रो, पेट्रोल किती जाईल साठ धरून एक लिटर म्हणजे शंभर रुपये जर आपण धरले समजा दररोजचे तर एका महिन्यात किती होतात तीन हजार रुपये होतात बरोबर बरोबर आहे आता ह्या जर बाईकचं म्हटलं आपण तर ह्या बाईकला किती लागतो खर्च दररोज दहा रुपये मला दहा गुणीला तीस करके झाले तीनशे रुपये तीनशे रुपये मग ह्या बाईकला खर्च किती तीनशे रुपये आणि जी गाडी पेट्रोलची आहे त्यांच्याकडे जी अगोदर होती ती गाडी बाईक तिला किती खर्च आहे तीन हजार रुपये <laughs> बार तुम हा तुम्ही कोणती घर पसंत करता तीनशे रुपये तुम्हाला खर्च हिचा होतो आणि तिचा किती तीन हजार होतो तीन हजार मग त्याच गाडीत तुम्ही ही जर गाडी घेतली समजा तर किती फरक पाहतो बरोबर हा हाच एक फरक आणि याचे काही स्पेसिफिकेशन तुम्हाला सांगता येतील हा याची तुम्हाला एक सांगतो आता विशेष म्हणजे काय गाडीची अशी आहे एक तर तिचे टायर ट्युबलेस आहे अच्छा हा दुसरी गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला जे आहे चार्जर एक चा अच्छा। चार्जर आपण डायरेक्ट याला लावून रात्र चार्जिंग करू शकतो हा त्याच्यानंतर याच्यामध्ये की तुम्हाला सांगितलं मी जीपीआर सिस्टम आहे त्याच्यामुळे गाडी चोरीला होण्याचा बिलकुल चान्स नाही या ठिकाणी त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये एक दोन तीन सीट बसू शकता किंवा तुम्हाला काही मालवा तो वगैरे करायची असेल तुम्ही समोर पण ठेवू शकता मजबूतीमध्ये जर म्हटलं सर तर एक नंबर एक गाडी आहे मजबूती मजबूतीमध्ये सांगायचं कामच नाही आणि दुसरी गोष्ट कंपनी मार्फत जर म्हटलं समजा एका वर्षाची कंपनीची गॅरंटी असते एका वर्षाची हा जर समजा काही झालं गाडीला काही प्रॉब्लेम झाला तर आपण तिथून डायरेक्टली गाडी पीस टू पीस घेऊ शकतो हा आणि जर समजा तीन वर्षामध्ये जर काही प्रॉब्लेम आला गाडीला तर तिथून आपल्याला तिची तीन वर्षाची वॉरंटी वॉरंटी म्हणजे आपण कुठली बदलून घेऊ शकतो हा गिअर वगैरे कशी असतात अच्छा हिच्यामध्ये असं असतं हिच्यामध्ये तीन मोड आहे अच्छा पहिला मोड म्हणजे पहिला फर्स्ट गिअर सेकंड मोड म्हणजे आपला सेकंड गिअर आणि थर्ड जो आहे तीन नंबरला हा तिसरा गिअर अच्छा अच्छा जर आपण पहिल्या गिअरवर चालवली गाडी तर त्या स्पीड चालते सेकंडला चालवली तर त्या स्पीड चालते आणि थर्ड चालवली तर त्या स्पीडनं चालते अजून याच्यामध्ये विशेष अशी ही तर बघा एफ म्हणजे काय आता ही जी गाडी आहे फ्रंट म्हणजे आपण ही गाडी पुढे चालते अच्छा आता हा हिचा रिवर्स गिअर रिव्हर्स म्हणजे आपण जर असा हा टाकला आणि एक साईड सा पाठीमाग दिल समजा ती गाडी पाठीमागे म्हणजे ह्या ठिकाणी तुम्हाला रिव्हर्स घ्यायचं म्हटलं तर पायाच्या आधारावर नाही घेऊ शकत तुम्ही डायरेक्ट बसल्या बसल्या घेऊ शकता म्हणजे याच्यामध्ये खासियत आहे की रिव्हर्स गियर पण आईला आणि ते बॅटरी जर तुम्ही म्हणलं चार्जिंग ते दाखवट हे बघा इथं करा इथे चार्जिंग शॉकेट इथं करा हा हा दिसत आणि याच्यामध्ये एक मिनिट हे बघा आणि याच्यामध्ये चार्जर बघा चार्जर याच्यामध्ये आपण काय करू शकतो याला आता एक मिनिट घरामध्ये आपण कुठल्याही स्विच मध्ये आपण याला लोड वगैरे काही येत नाही काहीच नाही काहीच नाही मोबाईलच आपण लावतो ना लॅपटॉप कॉम्प्युटर सेम सेम त्याच प्रकारे हे बघा हे जे सॉकेट आहे बघा ते आपण लावलं हे बघा गेलं लागलं हे आता हे जे स्विच आपलं पिन हे फक्त आपल्याला काय करायचं नॉर्मल बोर्ड नॉर्मल लावून टाकायची आणि काही इंडिकेट वगैरे तुम्हाला याचा एक फॅन सुरू होतो मग अच्छा याच्यामध्ये इथे लाल लाईट लागतो फॅन सुरू झाला की चार्जिंग सुरू झाली ज्या वेळेला फॅन बंद झाला चार्जिंग फुल झाली फुल झाली हा अच्छा त्याच्यामुळं एकदम इझी सर त्याच्यामुळे कुठला विषय हे चार्जर खराब वगैरे झाले तर हा जर का हे खराब झालं एका वर्ष आत मध्ये आणि डायरेक्टली कंपनी कंपनीकडे बदलून भेटतं नाही अजून काय विशेषता सांगता येईल सांगायला जर गेल्या छोट्या मोठ्या गोष्टी भरपूर आहे सर माहिती आपली खूप वाढवू शकते त्याच्यामध्ये आता काम करा हा याच्यामध्ये अजून तुम्हाला सांगायचं हा याच्यामध्ये फक्त एक मोटर असते चाकामध्ये चाकामध्ये मोटर असते का इथं पाठीमागे मोटर असते याच्यामध्ये फक्त ती चालते मोटरवरती मोटरवरती याच्यामध्ये कुठलं इंजिन नाही टाकायची गरज नाही नाही काहीच मेंटेनन्स आहे बिलकुल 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 बरं तुम्ही काय करा आता एक आम्हाला लाईव्ह डेमो पुढे जाताना आणि एक मागे बिलकुल बिलकुल हे इथं हे लावलं हा डिस्प्ले आला गाडी तर सुरू झाली रिडिंग काय केलं एशी स्विच आहे ऑन केलं मी अच्छा हा स्विच ऑन केलं ओके परत करायचं हां नाही केलं हां केलं बंद आता बंद आहे हां चाबी हातात माझ्या हे बघ आता दिल्या परत ऑन झालं ऑन झालं अच्छा तरी डिस्प्ले रेडी आला आता हां रेडी आता फक्त आपल्याला रेडी आला रेडी आला बघा आता फक्त आपल्याला काय करायचं आहे फक्त वाढवायचं हे बघा गाडी पुढे जाते लगेच हो रिवर्स घे हे रिवर्सला अच्छा हे पुढं पुढं घेऊन दाखवा हे बघा गाडी चालली हां आवाज अजिबात येते तिथंच थांबा ओके आवाज अजिबात झाला आता काय करा रिटर्न दाखवा आर दाखवास बरोबर बरोबर तर मित्रांनो तुम्हाला देखील तुमच्या गाडीचा पेट्रोल खर्च कमी करायचा असेल लगेच ही गाडी बुक करून घ्या केवळ पंधरा हजार रुपये भरून अगदी हप्त्यामध्ये तुम्ही ही गाडी घरी आणू शकता गाडीच्या अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा धन्यवाद